श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. गौरीला पार्वतीचे रूप मानले जाते. गणपती बाप्पाबरोबर येणाऱ्या गौराईच्या आगमनाची एक परंपरा महाराष्ट्रात साजरी केली जाते. कोकणात गौरी पूजनावेळी ओसा भरण्याची ही एक प्रथा दिसून येते. कोकणात ही परंपरा भक्तिभावाने करण्यात येते. त्यामुळे जाणून घेऊयात गौरीचा ओसा कसा भरायचा ते. लग्नानंतरचा पहिला ओसा हा नववधूसाठी महत्त्वाचा मानला जातो. लग्नानंतर ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रामध्ये येतात त्या वर्षी नववधूचा पहिला ओसा भरण्याची पद्धत पार पडते. पण लग्नानंतर पहिल्या वर्षी ओसा भरला नसेल तर ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रात येतील त्याच वर्षी ओसा भरण्याची वाट पाहावी लागते. त्यामुळे त्यामुळे पहिला ओसा नववधूसाठी महत्त्वाचा मानला जातो. आता ओसा भरण्याची पद्धत. ठिकाणानुसार सुपांचे प्रमाण. ओसा भरण्यासाठी सुपाला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात येते. ही सुपं बांबूपासून तयार केलेली असतात. काही ठिकाणी पाच तर काही ठिकाणी दहा सुपांचा ओसा भरला जातो, तर काही ठिकाणी माहेरची दहा सुपं वापरण्यात येतात. ओसा कसा भरायचा? ओसा भरण्यासाठी लागणाऱ्या सुपांना दोऱ्याच्या साहाय्याने गुंडाळून हळदी कुंकू लावल्यानंतर सुपात पाच प्रकारची पाने, पाच फळे, रानभाज्या, सौभाग्य लेणी, काही ठिकाणी सुकामेवा तर कुठे धान्य ठेवण्यात येते. तसेच सुपात विड्याचे पान, तांदूळ, नारळ ठेवून गौरीची ओटी भरली जाते. ओसा करून सुपातील वाण माहेरच्या आणि सासरच्या मोठ्या मंडळींना दिले जाते. या बदल्यात सर्व मोठी मंडळी पैसे, साडी किंवा दागिन्याचे वाण देतात. ओसा हे एक सौभाग्यव्रत आहे. नवीन लग्न झालेल्या सुवासिनी गौरीला ओसायला येतात. सोन्याचे मणिमंगळसूत्र, चांदीची जोडवी, खण, नारळ, तांदूळ, पानाचा विडा, सुपारी, हळद कुंकू, हळकुंड, अक्रोड, बदाम, खारीक, पाच प्रकारची फळे, पाच प्रकारच्या मिठाई, पाच भोपळ्याची पाने इत्यादी वस्तूंनी नवीन सूप सजवून सुवासिनी ते गौरीभोवती पाच वेळा ओवाळतात. नंतर ते सूप गौरीच्या समोर ठेवतात. गौरीला नमस्कार करून आपल्या मनातील इच्छा सांगतात. ओसायला आलेल्या त्या सुवासिनीची खणानारळाने ओटी भरली जाते आणि त्यांचा मानसन्मान केला जातो. काही ठिकाणी सुवासिनींच्या सुपात काही पैसे ठेवण्याची प्रथा आहे. पहिला ओसा का महत्त्वाचा जाणून घेऊ. गौरी म्हणजे आदिशक्ती. तिची खणानारळाने ओटी भरून तिच्यासारखे सामर्थ्य मुली आणि सुनांना मिळावे हा या प्रथेमागचा उद्देश आहे. गौराईची पूजा करून तिच्याकडून आशीर्वाद घेण्यासाठी हा सण प्रत्येक नवीन लग्न झालेल्या सुनेसाठी फारच महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर तिच्याकडे असणारे भरलेले सूप हे घरातील सुबत्तेचे लक्षण मानले जाते. भरलेले सूप देणे हे ऐश्वर्याचे आणि मांगल्याचे प्रतीक मानले गेले आहे.
तसेच नववधू सासरचे कुळ पुढे घेऊन जाणार असते. सासरच्या प्रत्येक सणवारात समारंभात तिला मान सन्मान मिळावा, तिची सगळ्यांसोबत या निमित्ताने ओळख व्हावी हा सुद्धा एक उद्देश असतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.